मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेल्या दुरावस्थेबाबत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज काँग्रेस आणि स्थानिक भूमिपुत्र संघटनेनं अनोखं आंदोलन केलंय. महामार्गावरील खड्ड्यांवर फुलांची रांगोळी काढून, बँडबाजा वाजवत, नाचत गाजत अनोखं विरोध प्रदर्शन केलंय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सध्या 600 कोटी रुपये खर्चून 121 किलोमीटर सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू असल्यानं सगळीकडून कामाबाबत टीका होत आहे. एकीकडे काम सुरू आहे तर दुसरीकडे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. मागच्या 6 महिन्यांपासून प्रचंड वाहतूक कोंडी या ठिकाणी होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी आज आंदोलन करून सरकार आणि ठेकेदाराचा तीव्र निषेध व्यक्त केला. जोपर्यंत महामार्गाचे काम चांगल्या पद्धतीने होणार नाही तोपर्यंत दहिसर आणि खानिवडा टोलनाका बंद करा, अन्यथा महामार्ग बंद करू असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
एकच मागणी होती, करांची काय गरज नाही. इथे IRB company जेव्हा पण याचं काम देखरेख करत होती त्या टायमाला एक पण शोधून खड्डा मिळत नव्हता. आता शोधून रोड मिळत नाही की रोड कुठे चांगला आहे. या कॉन्क्रिटिंग करताना त्यांचा सर्वे व्हायला पाहिजे होता की या रोडवरती किती ट्रॅफिक चालतं, काम करताना किती लोकांना याचा नुकसान होणार आहे, किती लोकांना त्रास होणार आहे, किती फॅमिलीजला लोकांना त्रास होणार आहे. हा रोड भारतातला नंबर 1चा रोड आहे. असं असताना या रोडवरती इंडस्ट्री जातात, मेगा सिटीला जोडणारे जातात, एअरपोर्टला जाणारे लोक जातात, त्यांची विमानं मिस होतात, काही अँब्युलन्स जातात, त्या लोकांचं 2-2 तास 3-3 तास अगर ते लोक अँब्युलन्स मध्ये अटकत असतील तर मला नाही वाटत ते जिवंत हॉस्पिटल पर्यंत पोहोचत असतील. आज कार्यक्रम जो हा याचा ठेवलेला आहे आंदोलनाचा, त्याचा आमचा एकच उद्देश आहे की कॉन्क्रीट करण्याची गरज नव्हती. ते कॉन्क्रीटिंग करण्याचं काम जेवढं झालंय ते तेवढ्यापुरती लापलिप करून पुरं करावं आणि परत हा डांबरीकरण करावं या रोडचं आणि परत सुव्यवस्था करावी. नाही तर याच्या पुढे जोरदार आंदोलन होईल. कारण याच्यामध्ये याच्यामुळे अर्धवट रोड करतायत, कुठे बॅरिकेड ठेवतात, कुठे सिमेंटचे बॅरिकेड ठेवतात, रात्रीच्या लोकांना कळत नाही, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट झाले. आमच्या मते या 2-3 महिन्यात ह्या नुसत्या 10 किलोमीटर आतमध्ये कमीत कमी 10 ते 15 लोकांचे ऍक्सिडेंट होऊन जीव गेलेले आहेत. याचा जबाबदार कोण या मी बीजेपी सरकारला विचारतो. आम्ही हे गडकरींना, आम्हाला बीजेपीला जरी मानत नसेल तर गडकरी साहेबांबद्दल आमचा आदर आहे, पण त्यांनी नुसता नागपूरचा गड पाहावा नाही, त्यांनी देशाचा गड पाहावा आणि हा NH 48 आहे इथे लक्ष द्यावं, नाही तर त्यांना मी कोर्टात खेचल्याशिवाय ठेवणार नाही.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग कॉन्क्रिटीकरणासाठी तब्बल 600 कोटी सरकारने मंजुरी केलेली आहे. 121 किलोमीटरचा हा पल्ला आहे, पण या 121 किलोमीटरच्या पल्ल्यामध्ये कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर ताबडतोब खड्डे पडलेले आहेत. खरं म्हणजे या खड्डे पडल्यानंतर याची चौकशीची मागणी व्हायला पाहिजे. या खड्डे कसे पडले, कुठल्या प्रकारचा दर्जाचं सिमेंट वापरण्यात आलं. खरं म्हणजे आम्ही हे खड्डेचा निषेध करण्यासाठी आज एक सजावट करून सरकारचा लक्ष वेधतोय आणि प्रशासनाने जे ढिसाळ कारभार आहे या ठेकेदाराचा याच्यावर आम्ही आरोप करतोय, कारण ह्या ठेकेदारांनी आणि प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. आज आम्ही बघताय का आंदोलन केल्यानंतर टोल चालू आहे, खड्डे पडले तरी टोल चालू आहे. येत्या काळात जर हे प्रशासन गांभीर्य नाही घेतलं तर येत्या काळात मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग पूर्ण ग्रामस्थांसोबत आम्ही बंद करू.